akashvanimumbai. Sunil Kamble प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. स्थलांतरित आणि परदेशी नागरिक विधेयक लोकसभेत मंजूर. बोगस पासपोर्ट किंवा व्हिसा असणाऱ्यांना 7 वर्षांच्या कारावासाची तरतूद. जिंदाल कंपनी राज्यात आणखी एक स्टील प्रकल्प उभारणार. 42,000 कोटींच्या गुंतवणुकीद्वारे 15,000हून रोजगाराची निर्मिती होणार. नांदेड आणि छत्रपती संभाजीनगरमधल्या सरकारी रुग्णालयातल्या मृतांच्या वाढत्या संख्येप्रकरणी तज्ज्ञ समिती नेमण्याचे MUMBAI उच्च न्यायालयाचे आदेश. आणि खेलो इंडिया पॅरागेम्स स्पर्धेचा नवी दिल्लीत समारोप. 43 पदकांसह MAHARASHTRA 5व्या स्थानी. व्यवसाय, शिक्षण, संशोधन, पर्यटन आणि आरोग्यासाठी देशात येणाऱ्यांचं स्वागत आहे. मात्र देशाला धोका निर्माण करू इच्छिणाऱ्यांना सडेतोड उत्तर दिलं जाईल, असं स्पष्ट प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज केलं. लोकसभेत स्थलांतरित आणि परदेशी नागरिक विधेयकावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. हे विधेयक आज लोकसभेत मंजूर झालं. या विधेयकामुळे देशाची सुरक्षा मजबूत होईल, अर्थव्यवस्था आणि व्यवसायाला चालना मिळेल, याशिवाय आरोग्य आणि शिक्षण क्षेत्राला चालना मिळेल, असं ते म्हणाले. यामुळे भारतात येणाऱ्या प्रत्येक विदेशी व्यक्तीची तात्काळ माहिती मिळेल, असं त्यांनी सांगितलं. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
स्थलांतरित आणि परदेशी नागरिक विधेयक संविधान विरोधी असल्याचा आरोप CONGRESS चे मनीष तिवारी यांनी चर्चेला सुरुवात करताना केला. यातल्या तरतुदींमुळे स्थलांतरितांच्या संदर्भात अधिकाऱ्यांना जादा अधिकार मिळणार असून त्यांच्याकडून त्याचा गैरवापर होण्याची शक्यता आहे, असं ते म्हणाले. सखोल तपासणीसाठी हे विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवावं, अशी मागणी त्यांनी केली. पाहुण्यांचं स्वागत करणं ही भारताची संस्कृती आहे, पण त्याचवेळी देशाच्या सीमांचं आणि हिताचं रक्षण करणं महत्त्वाचं आहे, असं भाजपाच्या अपराजिता सरंगी म्हणाल्या. बोगस पासपोर्ट किंवा व्हिसासह आढळून आलेल्या व्यक्तींना 7 वर्षांपर्यंत कारावास आणि 10 लाखांपर्यंत दंड करण्याची तरतूद या विधेयकात आहे. वैध पासपोर्ट किंवा इतर कागदपत्रांशिवाय देशात प्रवेश करण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींना 5 वर्षांपर्यंत कारावास आणि 5 लाखांचा दंड करण्याची तरतूद यात आहे. हॉटेल, विद्यापीठ, इतर शैक्षणिक संस्था, रुग्णालयांना त्यांच्याकडे येणाऱ्या परदेशी व्यक्तींची माहिती देणं आवश्यक असेल. परदेशी नागरिक वारंवार भेट देत असलेल्या ठिकाणांवर विविध निर्बंध लादण्याचे अधिकार यामुळे केंद्र सरकारला मिळतील. पासपोर्ट कायदा 1920, परदेशी नागरिक नोंदणी कायदा 1939, परदेशी नागरिक कायदा 1946 आणि स्थलांतरित कायदा 2000 ची जागा हे विधेयक घेणार आहे.
उबर आणि ओला या टॅक्सी सेवांच्या धर्तीवर केंद्र सरकार सहकार टॅक्सी सुरू करणार असल्याची घोषणा केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी केली. लोकसभेत आज चर्चेदरम्यान शहा यांनी ही घोषणा केली.
सरकार लवकरच एका विमा कंपनीची स्थापना करणार असून ही कंपनी देशातल्या सहकारी व्यवस्थेतले विम्याचे व्यवहार हाताळेल, असंही शहा म्हणाले. जिंदाल स्टेनलेस स्टील MAHARASHTRA त 42,500 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे. यामुळे राज्यात 15,500 रोजगार निर्माण होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. मुख्यमंत्री फडणवीस आणि जिंदाल स्टेनलेस स्टीलचे प्रमुख रतन जिंदाल यांची आज बैठक झाली. मंत्रालयात अभ्यागतांना यापुढं कोणत्याही कामासाठी डिजी प्रवेश या ऑनलाईन ॲप आधारित प्रणालीद्वारे मंत्रालयात प्रवेश मिळणार आहे. डिजी प्रवेश ॲप डाउनलोड केल्यावर त्यावर सुरुवातीला केवळ एकदाच नोंदणी करावी लागेल. नोंदणी झाल्यानंतर आधार क्रमांकावर आधारित यंत्रणेद्वारे छायाचित्राची ओळख पटवून नोंदणी पूर्ण केल्यानंतर ज्या विभागात काम आहे त्याचा स्लॉट बुक करून रांगेशिवाय प्रवेश घेता येईल. या संपूर्ण प्रक्रियेला 3 मिनिटांपेक्षा कमी कालावधी लागतो. अशिक्षित तसंच स्मार्टफोन नसलेल्या अभ्यागतांसाठी गार्डन गेट इथं ऑनलाईन ॲप आधारित प्रणालीद्वारे प्रवेश नोंदणीसाठी तसंच मदतीसाठी एक खिडकी उपलब्ध असणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी माधव नेत्रालयाच्या विस्तारित इमारतीच्या भूमिपूजनासाठी येत्या 30 तारखेला नागपुरात येत आहेत. त्याचवेळी त्यांचं भव्य दिव्य स्वागत करा, अशा सूचना भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्यात. प्रधानमंत्र्यांच्या स्वागताच्या तयारीसाठी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक शहरातल्या महाल भागात झाली. तिला बावनकुळे यांनी संबोधित केलं. देशातल्या प्रसारमाध्यम आणि मनोरंजन क्षेत्रानं 2024मध्ये सुमारे 2,500 अब्ज रुपयांची उलाढाल केली, तर जाहिरातीतून मिळणारा महसूल 8.1 टक्क्यांनी वाढला आहे. फिक्की आणि अर्न्स्ट अँड यंग या संस्थांनी प्रसिद्ध केलेल्या अहवालात ही माहिती दिली आहे. गेली 20 वर्ष अग्रेसर राहिलेल्या दूरचित्रवाहिन्यांवर आघाडी घेऊन डिजिटल माध्यमांनी 17% वाढ नोंदवत पहिलं स्थान मिळवलं आहे. MUMBAI त आज एका कार्यक्रमात हा अहवाल प्रसिद्ध करण्यात आला. प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यावेळी उपस्थित होते. माहिती आणि प्रसारण मंत्रालयातर्फे आयोजित वेव्ज उपक्रमाबाबत त्यांनी माहिती दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. नांदेड आणि छत्रपती संभाजीनगरमधल्या सरकारी रुग्णालयांमध्ये 2023 साली मृतांच्या संख्येत झालेली वाढ गंभीर असून या प्रकरणाचा तपास करण्यासाठी तज्ज्ञांची समिती नेमण्याचे आदेश MUMBAI उच्च न्यायालयानं दिले आहेत. मुख्य न्यायाधीश आलोक आराधे आणि न्यायमूर्ती MS Karnik यांच्या खंडपीठानं हे आदेश दिले.
पुण्यातल्या कल्याणीनगर पोर्शे अपघात प्रकरणात दोषी आढळलेल्या दोन निलंबित पोलीस अधिकाऱ्यांना बडतर्फ करण्याचा प्रस्ताव पुणे पोलिसांनी पोलीस महासंचालक कार्यालयाकडे पाठवला आहे. पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक निरीक्षक विश्वास तोडकरी अशी या दोन अधिकाऱ्यांची नावं आहेत. निलंबनानंतर त्यांची विभागीय चौकशी सुरू होती. त्यात दोघं दोषी आढळले. या प्रकरणात अल्पवयीन मुलाचे आई-वडील, ससूनचे दोन डॉक्टर यांच्यासह 10 जणांना अटक केली. तेव्हापासून सर्वजण अद्याप कारागृहात आहेत. त्यांना जामीन मिळालेला नाही. खेलो इंडिया पॅरागेम्स स्पर्धेचा आज नवी दिल्लीत समारोप झाला. आज शेवटच्या दिवशी झालेल्या खेळांमध्ये टेबल टेनिसच्या अंतिम फेरीत शशीधर कुलकर्णी, दत्तप्रसाद ज्योतिराम चौगुले आणि विश्वविजय तांबे यांनी विविध श्रेणींमध्ये सुवर्णपदकं जिंकली. तर महिलांच्या गटात देवयानी वाल्हे हिनं सुवर्णपदक जिंकलं. या स्पर्धेत MAHARASHTRA 43 पदकांसह पदकतालिकेत पाचव्या स्थानावर आहे. त्यात 18 सुवर्ण, 13 रौप्य आणि 12 कांस्य पदकांचा समावेश आहे. पहिल्या स्थानावर हरियाणा असून त्यानंतर तामिळनाडू, उत्तर प्रदेश आणि राजस्थान यांचा क्रम लागतो. IPL cricket स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात सामना होत आहे. हैदराबादमध्ये थोड्याच वेळात 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. लखनौ सुपर जायंट्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात विविध विकासकामं सुरू असून त्या कामांचा दर्जा आणि गुणवत्तेबाबत कोणतीही तडजोड न करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेत. ते आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्ह्यातल्या प्रमुख विकास प्रकल्पांच्या आढावा बैठकीत बोलत होते. सांगली जिल्ह्यात अंमली पदार्थ तस्करांना जरब बसवली जात असून पुढच्या टप्प्यात महसूल विभागाच्या सहाय्यानं व्हिडिओ पार्लर आणि कसिनोंची तपासणी करावी अशा सूचना उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज दिल्या. महाप्रीत अर्थात महात्मा फुले नविनीकरणीय ऊर्जा आणि पायाभूत प्रौद्योगिकी मर्यादित आणि NBCC India limited यांनी MUMBAI त सामंजस्य करार केला. MUMBAI त 56 SRA प्रकल्प महाप्रीत राबवणार आहे. या सामंजस्य कराराअंतर्गत MUMBAI तल्या गृहसंकुलांची गरज पूर्ण करण्यासाठी महाप्रीत आणि NBC या कंपन्या सहकार्य करणार आहेत. त्यामुळे गृहसंकुलांना पुनर्विकास करण्याची संधी मिळेल. कवी नारायण सुर्वे यांच्या ऑक्टोबर 2026 पासून सुरू होणाऱ्या जन्मशताब्दी वर्षात त्यांच्या साहित्य संपदेवर आधारित कार्यक्रमाची निर्मिती राज्य सरकारच्या सांस्कृतिक संचालनालयातर्फे केली जाईल. तसंच राज्यभरात कामगार साहित्याचा जागर केला जाईल, अशी घोषणा सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज MUMBAI त केली. हवामान. गेल्या 24 तासात मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी पाऊस पडला. मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी किमान तापमानात किंचित वाढ झाली. राज्यात सर्वात जास्त कमाल तापमान अकोला इथं 42 अंश सेल्सिअस तर सर्वात कमी किमान तापमान गोंदिया इथं 18.4 अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
स्थलांतरित आणि परदेशी नागरिक विधेयक लोकसभेत मंजूर. बोगस पासपोर्ट किंवा व्हिसा असणाऱ्यांना 7 वर्षांच्या कारावासाची तरतूद. जिंदाल कंपनी राज्यात आणखी एक स्टील प्रकल्प उभारणार. 42,000 कोटींच्या गुंतवणुकीद्वारे 15,000हून अधिक रोजगारांची निर्मिती होणार. नांदेड आणि छत्रपती संभाजीनगरमधल्या सरकारी रुग्णालयांमधल्या मृतांच्या वाढत्या संख्येप्रकरणी तज्ज्ञ समिती नेमण्याचे MUMBAI उच्च न्यायालयाचे आदेश. आणि खेलो इंडिया पॅरा गेम्स स्पर्धेचा नवी दिल्लीत समारोप. 43 पदकांसह MAHARASHTRA पाचव्या स्थानी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं राष्ट्रीय बातमीपत्र. नमस्कार.